तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आमचे विद्यार्थी चळवळीपासूनचे भावासारखे जिव्हाळ्याचे मित्र आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. घाई गडबडीचा दौरा झालेला आहे. आता इथून पुढं घाई गडबड सगळी होणार आहे, कार्यकर्त्यांनी समजून घ्यावं. ही निवडणूक देशातील सार्वत्रिक निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीचे प्रश्न वेगवेगळे असतात आणि देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या समोर तुम्ही आम्ही जात असताना स्थानिक प्रश्न सर्वसाधारणपणे थोडे आपण बाजूला ठेवले पाहिजे. या देशाचं नेतृत्व संपूर्ण जगाला दैदिप्यमान करून सोडणारा असं नरेंद्रजी मोदींचं नेतृत्व तुमच्या माझ्या सर्वांच्या भाग्याने या देशाला गेली 10 वर्ष लागली. सुरुवातीला ते निवडून आले त्यावेळी त्यांच्याकडे बघण्याचा नजर आणि आज 125 देशांचं नेतृत्व करणारे नरेंद्रजी मोदी हे आजचे, आणि यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रात्रंदिवस कष्ट करून नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं ध्येय जर तुम्ही आम्ही उराला बाळगलेलं प्रामाणिक असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भरघोस मतानं निवडून देणं तुमचं माझं सर्वांचं कर्तव्य आहे. कारण दादांना निवडून दिल्यावरच दादा त्या ठिकाणी भाजपच्या बैठकीत हात वर करणार आहे, संसदेत हात वर करणार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या पंतप्रधान पदावर शिक्कामोर्तब होणार. त्यामुळे या निवडणुकी वेगळ्या नजरेतून आपण बघू. दादा, आनंदाची एक बातमी सांगतो. मी आपल्या फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना खरीपात माझे शेतकरी भाजून निघाले, ते तालुका अडचण एवढं फक्त बोललो, एक एक चार ओळीत फक्त. आज 150 कोटी रुपयाचं आमचं वाटप झालं या आठवड्यात.
आणि अजूनही जेवढे तुमचे फॉर्म तालुक्यातील येतील, एक फॉर्म असा राहणार नाही त्या फॉर्मला पैसे मिळाले. फक्त कार्यकर्त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याचा फॉर्म भरणं, KYC त्याची काढणं, त्याला मार्गदर्शन करणं हे तुम्ही काम करा. हे शिंदे फडणवीस अजितदादाचं सरकार ह्या सांगोला तालुक्यासाठी आतापर्यंत त्यांनी कधीही एक रुपया कमी पडू दिलेला नाही. सर्व पक्षाचा आपल्यावर अतिशय प्रेम आहे आपल्या तालुक्यावर आणि म्हणून स्थानिक कुठल्या पक्षाबरोबर चढाओढ अजिबात खेळायची नाही. कोण स्थानिक विरोधक आपला जो असेल, काय चिडवलं, काय बोलला, त्याला नमस्कार करा. त्यांना सुद्धा आम्ही आव्हान करणार आहोत की आमदारकीच्या लढायला तुम्ही तयारच आहे, आम्ही तयार आहे, ती लढाई आपल्याला खेळायचीच आहे. पण आज ह्या देशाच्या निवडणुकीसाठी त्यांनी सुद्धा आपल्याला मतदान केलं पाहिजे असं आपण त्यांना आव्हान करू. त्यांच्या पुढे नम्रतेने जावं आणि मत मागू त्यांचं सगळ्यांचं. आणि सांगोला तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य मी दीपक आबा भाजपचे चेतनसिंह केदार साहेब, अतुल पवार सगळे कष्टानं राबणारी पळणारी माणसं आहेत. आता इथून ते आबा दीपक आबाकडे जाणार. आबा निवडणूक खेळायला तुम्हाला सगळ्या शिस्तबद्ध जिथल्या तिथं आबा सगळे मॅनेज करते. त्यामुळं आपण सगळ्यांनी व्यवस्थित निवडणूक पार पाडू. कुठेही या निवडणूक गलथानपणा आळस तुमच्या पाया पडतो करू नका. तुम्ही म्हणणार बापूच्या वेळी बघू की, अरे हिथं मागं पडल्यावर कशा बापू तर अर्ज भरायला जातो काय, मला याड लागलं अर्ज भरायला. तुम्ही इथं मतात देखील दिलं तरच अर्ज भरणार, भरणार नाही काय, एकदा ठरवा हात वर करू. म्हणून इथं कष्ट घ्या, राबा. मग उद्या मी अर्ज भरेन नाही तर दीपक आबा अर्ज भरेन, ते आम्हा दोघातलं तुम्ही काय त्या भानगडीत कवा पडायचं नाही. बंद खोलीत आमच्याही बसतो, आमच्या सगळं ठरवतोय. आतापर्यंत 4 वर्ष ठरवलंय, त्यामुळं उगाचच उठायचं काय तर बोलत बसायचे बंद करूया आणि चिकाटीनं मन लाव सगळ्यांनी रणजित नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक कष्ट करूया. दादा इथे आले, शब्दानं दादांचं स्वागत करतो आणि मीच दादांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.